नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
malshiras तालुक्यातील अठ्ठावन्न फाट्यावरील पहिले dar yeliv-maynar या फाट्यावरील शेतकऱ्यांना उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पाण्यासाठी झगडावे लागते. यंदाच्या वर्षी फेब्रुवारी अखेरपासून सूर्यनारायण प्रखर होऊन एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सूर्यनारायण आग ओकत आहे. शेतकरी पाण्यासाठी हवालदिल झाले होते. या फाट्यावरील शेतकरी bhamburdi गावचे माजी सरपंच देविदास नारायण वाघमोडे व ज्येष्ठ नेते विष्णू यशवंत वाघमोडे यांनी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांची भेट घेऊन पाण्याची अडचण सांगितली. हातातोंडाला आलेली पिके जळून जात आहेत, अशी कठीण परिस्थिती आहे. तसेच जनावरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. गोरगरीब, दीनदलित व शेतकऱ्यांचे कैवारी असणारे maji aamdar रामभाऊ सातपुते यांनी अधिकाऱ्यांना संपर्क केला. दोन दिवसात पाणी सोडण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे दोनच दिवसात yeliv-maynar फाट्याला पाणी आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आमदार राम सातपुते यांच्या कार्याचे कौतुक करून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. यावेळी देविदास नारायण वाघमोडे, विष्णू यशवंत वाघमोडे, साहस भरत शेंडगे, मधुकर शामराव गोरड, विठ्ठल शंकर करचे पुजारी, रावसाहेब दामू देवकाते, बापू नामदेव बंडलकर, सुजित बाळू धाईंजे, अण्णा हनुमंत चव्हाण, संकेत अशोक चव्हाण, वैभव तानाजी चव्हाण, मामासाहेब जगन्नाथ थोरात, देविदास रघुनाथ पिसे आदी शेतकरी बांधव उपस्थित होते. तर पाहूयात आपण ते काय म्हणतायत.
हे जे फाट्याला जे पाणी आले, हा फाटा कोणता आहे आता सध्या?
हा फाटा yeliv-maynarचं एक नंबर दार,
बरं, आता ह्याला पाणी
अठ्ठावन्न अठ्ठावन्न फाट्याचं yeliv-maynarचं एक नंबर.
बरोबर, ह्याला मग हे पाणी जे आता आलंय, आता रोटेशन प्रमाणाचे आहे का कुणाला फोन वगैरे करून आलं?
नाही, काय झालं माहीत आहे का, दोन तीन वर्ष झाला आम्हाला पाणी प्रयत्न केल्याशिवाय आणि वरनं फोन कोणाचा तरी आल्याशिवाय. गेल्या वेळेस आम्ही खासदार साहेबाकडून पाणी सोडलं होतं लिंबाळकर, त्यांनी आम्हाला फोन केल्याशिवाय पाणी सुटलं नाही. आणि चालू वर्षीही अठ्ठावन्न फाटा सुटून सुद्धा आठ दहा दिवस झालं तरी पण आम्हाला पाणी सुटलं नाही. मग परवा आम्ही जाधव साहेब, नहर साहेब आणि मिसाळ साहेब आणि आमदार सातपुते आणि मी स्वतः कॉलवर होतो आम्ही चौघंजणं. आणि त्याच्यात हा निर्णय घेतला की शुक्रवार संध्याकाळी किंवा शनिवारी आम्ही पाणी तुम्हाला कसल्याही परिस्थितीत सोडतो. त्या पद्धतीनं त्यांनी पाणी सोडलं आहे आणि आत्ता जी पाणी सोडलं आहे ते पंधरा डिशार आहे आणि उद्या किंवा परवा दोन दिवसात दहा डिशार अजून वाढवून आम्हाला पाणी देतो म्हणलेत.
म्हणजे आता हे maji aamdar रामभाऊ सातपुते यांच्या प्रयत्नातून हे पाणी आले का?
हां, आलंय.
मग आता ह्या पाण्यामुळं शेतकऱ्यांच्या मध्ये काय वातावरण?
शेतकरी असे झालं होतं की पाणी ना म्हणून असं रात्रंदिवस फाट्याकडे बघत होते आमच्या भागातले सगळे शेतकरी.
पीक फार जळून गेली.
आणि रात्री असं झालंय काय काय जणांनी फटाकडे वाजवलेत पाणी आलं म्हणून.
आणि आम्हाला हे जर सगळं श्रेय आम्ही आमदार सातपुते यांना देतो.
अ, माझं नाव रावसाहेब दामू देवकते. मी yeliv मायनरला सात नंबर दाऱ्यावर आहे. मी दहावीपासून पास टाकतो ह्या फाट्यावर, पण जरच वर्षी जी उन्हाळी पाळी आहे ती जाणून बुजून हे उन्हाळी पाळी ह्या yeliv मायनरला सोडली जात नाही. मग त्याचं काय कारण आहे काय माहीत नाही. माझा पास हा नेहमी कायमस्वरूपी दहावीपासून मी भरतो आणि त्याच्यावर कायमस्वरूपी उन्हाळी पाळीचा हा अन्याय आहे. तर ह्याला पाटलांनी प्रयत्न केले, सातपुते साहेबांनी प्रयत्न केले म्हणून पाणी नाही तर आमचं आहे असं सगळं बरखास्त झालं असतं.
विष्णू यशवंत वाघमोडे. फाटा जर नसता सुटला तर काहीसुद्धा आमच्या या भागात जर राहिलं नसतं. या yeliv मायनरच्या परिसरात सध्याच्याला सुद्धा परिस्थिती अशी झाली की नव्याण्णव टक्के जाऊन तो पिकं जळलेली लोकांची आहेत तिथं पाक खाली येळी पाहतो. ही देवा पाटलांनी प्रयत्न केला, ह्याला माझं अनुमोदन आहे.
कुणाकडे केला देवा पाटलाने?
त्यांनी केला, सातपुते साहेबाकडे प्रयत्न केला, भावासाठी प्रयत्न केला, भावानं काम केलं आमचं.